वहिनीच का?
तर तीन पक्ष एकत्र आहेत ना, त्याच्या मतदान त्यांना जास्त होणार, बहुमताने जाणार वहिनी एवढं.
हा एक आता ही वहिनी साहेबच त्याला असा माझा अंदाज आहे, म्हणजे ठरलेलंच आहे.
बर. ठरलंय का वहिनी?
हा.
आम्ही ताईंच्या पाठीमागे आहे.
ताईंच्याच पाठीमागे.
पवार साहेबांनी ताईंच्या पाठीमाग.
सुप्रिया सुळ्यांनी कामच केलं नाही तर आमचा तालुका पुरंदर भाग त्यांनी कुजवलाय.
बर.
पाण्याची सोय नाही, काय नाही.
ही ताईंच्या फंडात नाही. आता जे उभं राहिलोय आपण ते पी सी सी सुद्धा ताईंच्या फंडात नाही, खासदार फंडात नाही.
बर.
आता इथं शाहू फुले आंबेडकर जी वास्तू उभी आहे ती पवार साहेबांच्या फंडात नाही.
काय काम?
सुनेत्रा वहिनींचं सुद्धा काम आहे. ते आज तागायत त्यांनी असे जाहिरात केलेली नाही त्यांच्या कामाची. काटेवाडीपासून त्यांनी सुरुवात केलेली आणि ते ऑल इंडिया लेवलला सुद्धा त्यांच्या संस्था काम करतात.
काका नमस्कार.
नमस्कार.
अ, लोकसभेचे इलेक्शन लागले, सगळ्यांचं लक्ष बारामतीवर लागले. अ, काय वाटतं बारामतीतून यंदा खासदारकीची शपथ कोण घेईल? ताई घेतील का वहिनीच का?
वहिनीच घेणार. तर तीन पक्ष एकत्र आहेत ना, त्याच्या मतदान त्यांना जास्त होणार.
काय काटेकी टक्कर होईल का एक बहुमताने?
बहुमताने जाणार वहिनी एवढं. मागच्या वेळेस ताईंना कमी मत मतांनी निवडून आल्या ना, फक्त बा बारामती वरणीच उचललं, बाकी सगळीकडे लीड आहे त्यांना ताईंना. हम्म.
काय अपेक्षा आहे जनतेच्या होणाऱ्या नवीन खासदाराकडे?
काय ते आता करतील ती.
काय काय कामं केलं पाहिजे वाल्हेकरांसाठी? काय कामं
करतात, ब बरीच कामं केल्यात. प्रत्येक घर पाणी योजना आणलेली आलेली ती होईल तयार आता. हम्म.
केंद्रात मोदी येतील असं वाटतं कुठं?
येणारच शंभर टक्के.
कोण कोण होईल खासदार, ताई का वहिनी?
वहिनीच.
वहिनी ठरलंय म्हणायचं.
हम्म. ओके.
वहिनी.
वहिनीला नवीनला का हो?
नवीनला संधी द्यायची. हम्म.
त्यांना काय अनुभव आहे ताई?
हा, नाही, पण आपण नवीनला संधी दिलीच पाहिजे. वहिनी म्हणजे नवीन आल्यासारखं.
बर.
हम्म.
काय अजून काय काम काय कामं झाले पाहिजेत नवीन खासदारात?
करणार की, त्यांनी सांगितले की पुरंदरचा आम्ही विकास करू.
बर. काय अडचण आहे तुमच्या सामान्य जनते?
काय नाही, काय केंद्र सरकार बघतंय काय ते बरोबर अडचणी दूर करते.
बर.
हम्म.
मोदी सरकार बघते म्हणायचं बरोबर.
हो हो हो.
कुठतरी त्यांच्याकडे बघून कुठतरी खाली मतदान होईल असं वाटतं.
हो, होणार होणार, शंभर टक्के होणार. खासदार केलं वहिनी लागतं.
ठरलंय म्हणायचं.
हम्म.
सुप्रिया सुळ्यांनी कामच केलं नाही तर आमचा तालुका पुरंदर भाग त्यांनी कुजवलाय.
बर.
पाण्याची सोय नाही, काय नाही. काय शरद पवार मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी सुद्धा काय केलं नाही. पाणी आणतो, काय करतो.
बर.
काय आमचं गुंजवणीचं पाणी बारामतीला गेलंय.
हां. बर.
निदान तालुक्या पुरंदरला तरी पाणी द्यायची इच्छा व्हायला पाहिजे ना त्यांची.
हं, हं.
तर त्यांनी काय केलेलं नाही. अजून पाण्याचा टिपका नाही आमच्या इकडं, भयंकर दुष्काळ आहे.
बर.
थोडाफार विचार केला पाहिजे त्यांनी.
त्याचा कुठेतरी फटका बसेल असं वाटतंय का आता?
फटका बसणारच की, त्यांनी कामच केलं नाही ना इकडं काय.
हं. बर. आता काय कुणावर विश्वास आहे आता कोण?
मग आपलं आमची सुनेत्रा होईल साहेब.
अं, कुठेतरी मोदींच्या ह्याच्यामुळे फायदा होईल असं वाटतंय का इकडे?
आणि शंभर टक्के होणार.
हां.
आणि मी मोदीचाच माणूस आहे.
बर.
काय हा.
डायरेक्ट. मग आता मोदींना मतदान द्यायचं म्हणल्यावर खाली काय करायचं माहिती का?
गदारोळ करायची की आता सुनेत्रा काय नाहीत का, त्यांनाच करायची ती.
हां हां. बर.
म्हणजे आमची अपेक्षा त्यांनाच आहे द्यायची म्हणून.
काय त्यांनी तुमच्यासाठी काय कामं केले पाहिजेत असं वाटतं?
काम केलं पाहिजे, फक्त आम्हाला पाणी आणून दिलं पाहिजे. त्या गुंजवणी धरणाचं पाणी प आम्हाला पाहिजे.
बर.
म्हणजे हां, विकास व्हायला पाहिजे.
काटेकी टक्कर होईल का कुठेतरी एकतर्फी होईल इकडं?
हा, ही आता ही वहिनी साहेबच त्याला असं माझा अंदाज आहे, म्हणजे ठरलेलंच आहे.
बर. ठरलंय.
हा.
वाल्हेकरांचं ठरलंय.
हा, वाल्हेकरांचं ठरलं.
यंदा कोण आहे खासदार मग?
हा, खासदार तेच होणार वहिनी साहेब.
वहिनी साहेब.
हा.
नाही,
बरोबर ताई.
कारण ताईंचं इथं कार्यरत आहे ना की ताईंच्या फंडात नाही. आत्ता जे उभं राहिलो आहे आपण ते पी सी सीचं ताईंच्या फंडात नाही, खासदार फंडात नाही.
बर.
आता इथं शाहू फुले आंबेडकर जी वास्तू उभी आहे ते पवार साहेबांच्या फंडात नाही.
मतदान करताना काय विचार करून मतदान केलं पाहिजे? पक्ष बघून मतदान करायला पाहिजे का अं, उमेदवार बघून मतदान केलं?
एक म्हणजे संस्कृती बघून मतदान केलं पाहिजे, पहिला मुद्दा. आणि दुसरं म्हणजे ज्यांनी आपल्यासाठी केलं आहे त्यांना विसरता कामा नाही ना. मग आपण बी दुसऱ्यांना केलं ते मग ते पण हा पक्षच राहणार नाही, अस्तित्वच महाराष्ट्राचं राहणार नाही.
बरं. कोण खासदार म्हणून कोण निवडून येऊ शकतो?
सुनेत्रा वहिनी.
पवार नावामुळे काय?
नाही, काम आहे दादांचं.
काय काम?
सुनेत्रा वहिनींचं सुद्धा काम आहे. ते आज तागायत त्यांनी असे जाहिरात केलेली नाही त्यांच्या कामाची. काटेवाडीपासून त्यांनी सुरुवात केलेली आणि ते ऑल इंडिया लेवलला सुद्धा त्यांच्या संस्था काम करतात. त्याच्यामुळे त्यांना असं आपण बाजूला सा सारू शकत नाही. आज जरी बोलत नसले तरी ते पुढे बोलणारच आहेत.
भावनिकतेच्या आधारावर कुठेतरी सुप्रिया सुळेंना मतदान होईल असं वाटतं का?
तो प्रयत्न आहे, म्हणजे त्यांचा प्रयत्न आहे भावनिक करण्याचा, त्याच्यामुळे तो फायदा होणार नाही.
बरं.
जान सगळे नागरिक सुजान आहेत, त्याच्यामुळे भावनिकतेला नाही, कामाला महत्त्व देणारे जनता आहे.
बऱ्याच जणांचं म्हणणं आलं की सुप्रिया सुळे अनुभवी आहेत, त्यांना परत एकदा.
नाही, अनुभव जरी असला तरी ह्यांना पण अनुभव येणारच आहे ना. अनुभव आल्यानंतर आता एवढ्या अनुभवाचं त्यांनी काय केलं? पंधरा वर्ष होते ना खासदार, बरोबर ना? पंधरा वर्षात नाही नाही पंधरा वर्षात आता ते खासदार पंधरा वर्ष आहेत. आता त्यांनी समजा आमच्या इथं पाणी नाही, इथं हा भाग अ- अविकसित आहे, असे जे काही भाषणातनं बोलतात, मग तुम्ही का नाही केलं ते कामं?
बरोबर.
आज तरुणांनी काम करणाऱ्या व्यक्तीला मतदान केलं पाहिजे, काम करणाऱ्या व्यक्ती.
वरती केंद्रात मोदी सरकार आहे सध्या, काय वाटतं दोन हजार चोवीस ला परत सत्तेत येते?
नक्की येणार, मोदी सरकार येणार.
बारामतीतून खासदारकीची शपथ कोण घेणार, ताई का होईल?
वहिनी.
लढत कशी होईल? एक काटेकी टक्कर होईल का एकतर्फी होईल?
अं, काटे टक्कर नाही होणार, एकतर्फीच होईल.
कोण एकतर्फी लढत होईल?
सुनेत्रा वहिनी.
एकतर्फी होणार.
कोण कोणाचं कोणाच्या बाजूने कोण?
ताई ताईंच्या पवार साहेब.
का हो?
अहो बाबू, खोड येते शेवटी.
बरं.
हो, फांदे आता किती वर जाऊ द्या, पण खोड्याच्या जेव्हा फांदे चाललेले आहेत त्या.
आता तुम्ही जसं म्हणलं पाण्याचा बिण्याचा थोडा प्रश्न आहेच. आता तीन वेळा ताई इथून खासदार आहेत, अं, पवार साहेब केंद्रात मंत्री होते, पाण्याचा प्रश्न अजून बी आहेच म्हणतात, मग कसं काय?
हाय, आता समजा कॅनल हे सगळं पावसाच्या हातावे सगळं समजा असलं की तळ्यात असलं तरी येणारच आहे ते.
बर.
गुंजवणीचं पाणी येणार, कुणी अडवलेलं ते ते द्याल साहेब आणून तुम्हाला आणताल, ताई आणतात, तुम्ही पाठपुरावा करा की.
तुमचं काय ठरलंय मला सांगा, ताई का होईल?
आम्ही ताईंच्या पाठीमागे, पवार साहेबांनी ताईंच्या पाठीमाग.
ताईंच्याच पाठी. बरं. नागरिकांच्या काय समस्या आहेत वाल्हे तालुक्यात?
आता भरपूर सम समस्या आहेत, पाण्याचे, लाईटची आहे, लोकांचे संध्याकाळचे भिजावण्याचे लाईटचे प्रॉब्लेम आहेत, लाईट वेळेवर नसते, भरपूर प्रॉब्लेम आहेत.
काय वाटतं कोण अ, ह्या अडचणी दूर करेल? अ, तीन वर्ष तीन वेळा इथून अ, खासदार आहेत सुप्रिया सुळे. अ, कुठेतरी बदल जर ब- समस्या सोडत नसेल तर कुठेतरी बदल करून बघितला पाहिजे असं वाटतं.
आता तो बदल तर होणं गरजेचंच आहे, पण प्रत्येकाने जर ठरवलं तर बदल होईल, तसा काय बदल होणार आहे का?
अ, काय वाटतं चोवीसला परत मोदी सरकार?
मोदी मोदी शंभर टक्के.
सुनेत्रा वहिनीच जातील, कारण त्यांचं काम पण चांगले, त्या बोलतात चांगल्या आणि जे सगळे दा पा दादांच्या पाठीमागं पण असतात, तर त्यांचं काम पण चांगले आणि सगळ्या मतदारांनी ताईंना एकदा संधी द्यावी, नवीन चेहरा आहे त्यांचा.
बरं.
आणि मग जो पुरंदर, दौंड असेल, इंदापूर ह्या भागाचे जसं बारामतीमध्ये सगळं व्यवस्थित झालेलं आहे तसं सगळीकडे ह्या दोन तीन तालुक्यामध्ये पण होईल जर सुनेत्रा वहिनींना निवडून दिलं तर.
वाल्हे अ, गावातील तरुणांच्या असतील किंवा पुरंदर तालुक्यातील तरुणांच्या काय समस्या आहेत?
थोड्या आहेत समस्या, पाण्याच्या समस्या आहेत, थोड्या रोजगारीच्या, पण क जर सुनेत्रा वहिनी जर निवडून आल्या म्हणजे दिलं सगळ्या मतदारांनी तर त्या समस्या नक्कीच शंभर टक्के सुटतील.
अ, जाता जाता परत एकदा विचारतो, कोण अ, होईल बारामतीचा खासदार, सुनेत्रा वहिनी का सुप्रिया सुळे?
सुनेत्रा वहिनी शंभर टक्के खासदार होते.
बर.